आपल्याच आमदारांना निधी द्यायचा विरोधी पक्षाचा आमदारांना निधी द्यायचा नाही अहो त्या आमदाराशी तुमचा थोडा वाद असेल राजकीय पण जी जनता आहे ज्याने त्याला निवडून दिला आहे तो मतदारसंघ तुमचा नाही का महाराष्ट्रात नाही आहे का हां हा कोणता खेळ चालला या राज्यामध्ये पैसे काय तुमच्या घरी झाडाला आलेत खोक्या लागलेत का झाडाला लागले तुमच्या हा वर्षा बंगल्यावर सागर बंगल्यावर देवगिरीवर बारामतीत नागपूरला साताराला काची दरेवाडी की काय जमिनीतून खोके उगवतात ते झाडाला खोके लागत आहेत की तुमच्या मर्जीप्रमाणे निधी वाटा तुमच्या मर्जीप्रमाणे तुम्ही कुठे कार्यक्रम कराल आणि स्थानिक आमदार खासदाराने निमंत्रित करत नाही हा कोणताच वेळ तुम्ही चालला हे अलीकडच्या काळ आहे केंद्रात नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्रात फडणवीस हे दोन वीर महानुभव सत्तेत आल्यापासून अशा प्रकारा अशा प्रकारचा हा ही वाळवी असं सुसंस्कृत राजकारणाची वाळवी महाराष्ट्राला